नमस्कार मंडळी, आपल्या चॅनेलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजचा ब्लॉग थोडंसं नवीन होतो लो, कारण मी आज आपले मित्र गणेश पोळ यांच्या दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सने आज मालवण ते मुंबई असो प्रवास करणार असे. तर त्या प्रवासामध्ये आज काही एक दोन दिवसापूर्वी त्याने गाड्या नवीन घेतल्या, त्या गाडीने आज मालवण ते मुंबई असो प्रवास होणार आहे. तर पूर्ण प्रवासामध्ये काय काय गोष्टी तुमका दाखवूक भेटतील जास्तीत जास्त तेवढे मी दाखवण्याचा प्रयत्न प्रयत्न करेन. आणि संपूर्ण आता जी नवीन गाडी ट्रॅव्हल्स त्यांनी घेतली आहे त्या बाबतीत मी पुरेपूर माहिती मी तुमका देण्याचा प्रयत्न करेन. तर गणपतीमध्ये तुमका येण्या जाण्यासाठी आता बुकिंग वगैरे चालू झालेली आहे, तर तुम्ही त्या गाडीची बुकिंग करू शकता. डोंबिवली ते मालवण असे बऱ्याच रूटने त्याच्या गाड्या चालू असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. मी आता इथून घराकडून निघालो, पणगो गावलो, सड्यावर जायच होतो, सोडून सांगताय वाय काय होताला परत एका घेऊन जाऊ परत भाजी.
ते चालेल का
आपली दुर्गामाऊली ट्रॅव्हल्स इथे इलेली आहे बघा. डग्या क्लीनर म्हणून घेतलेलो हा. दुर्गामाऊली ट्रॅव्हल्स आपली गणेश पोळ यांची. ड्रायव्हर इकडे आपले साबळे साबळे आहेत ना, राणे,
ए चल
हे
तीन चार नंबरला बसव.
गणेश पोळ यांचे.
तू आता काहीतरी टाकून.
नाही नाही आपलं काय विषय नाही. गणेश पोळ यांचे मालवण ब्रँचचे मॅनेजर किरण नांदोसकर भाऊजी. तू कधी गेलं नाही मालवणा? कधी गेलं? तर आमचा आता प्रवास चालू झाला. इकडे राणे हो राणे, नमस्कार.
नमस्कार.
तर ही नवीन गाडी गणेश पोळ यांनी घेतली आहे. इकडे ओमकार आहेत आपले ड्रायव्हर. हा
थोडा जोरात बोलतो, आवाज पूर्ण जायला त्याच्यात.
नाही येतो त्याच्यात. आणि तुमचं नाव काय?
ओम सावंत.
ओम सावंत. यांचा पण चॅनल आहे काय? कुठला?
तुमचं नाना ब्लॉग्स. तुमचं नाना ब्लॉग्स.
हा हा. तर ही आता गाडी गणेश पोळ यांनी दोन दिवसापूर्वी नवीन घेतलेली आहे.
नाही नाही आपल्याकडे पण एक ब्लॉगर यायचा.
कुणकवळ्यावरून आम्ही आता निघालो. आता जा इथे आपल्या आपल्या एक यूट्यूबचे चॅनलवाले भेटले, तुमचो नाना लॉक.
कारण झाला का?
बरोबर.
आपल्या भावाच्या चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि आपल्या भावाक फुल सपोर्ट करा.
kriyu vlogs चॅनलचं नाव आहे. आणि
तुमचं नाना ब्लॉग्स.
नवीन गाडी ना?
हो, नवीन गाडी, नवीन दोन गाड्या उपलब्ध झाले दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे. बागवाडीतून इथे पिकअप चालू झाला बघा. आणि यांचा जो चॅनल आहे तुमचो नाना लॉक, यांच्या चॅनलला पण सगळ्यांनी सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. काय बरं आहे ना? पहिल्यांदाच लक्झरीने पहिल्यांदाच प्रवास करतोय ना?
घेते बापूस राहून देत म्हणतो जाऊ दे. इकडे बघ,
पहिल्यांदाच जातोय ना? ट्रेनने नाही,
लक्झरी आहे.
ठीक आहे.
काय
फेरीवाले वगैरे येणार नाही हा खायला प्यायला?
हे पाहिजे ते पाहिजे.
वडापाव खाऊ.
हा, वडापाव करत येणार नाही. आज तसे पॅसेंजर नेमकेच असतले, कारण ऑफ सीझन. आणि
अवेलेबल
इकडे बघा, कट्टा कट्टा येईल, कट्ट्यावर पण बुकिंग हा सीट. ते गिरकर, संतोष गिरकर यांच्याकडे दुर्गा माऊलीचे जे तिकीट्स वगैरे असत कुणकवळे मालवणमध्ये जे जवळपास कट्ट्याचे जे असत ते तिकीट सर्व दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे संतोष गिरकर यांच्याकडे उपलब्ध होतले. तुम्ही यांच्याकडे येऊन तिकीट काढू शकतात. इकडले आपले दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे परिवारातलेच आहेत, ड्रायव्हर म्हणणार नाही, परिवार. ओमकार गणेश पोळ यांचे सहकारी. आणि दुसरी गाडी कधी? उद्या.
उद्या
दुसरी गाडी उद्या निघणार आहे. आज एक गाडी जाता. तर आतमध्ये आता गणेश येतो ना?
गणेश येणार आहे, पण आपल्याला राजापूरला.
हां, पिकअप कुठे कुठे केला जाता गाडी दुर्गामाऊली ट्रॅव्हल्स आता मी तुमका दाखवतोय. आपल्या मालवणवरून निघाल्यावर ना पहिला पहिला थांबतात ते म्हणजे आपल्या कुणकवळ्यामध्ये मारुती मंदिरजवळ, आणि नंतर कसालला इथे काजरोबा, श्रीदेव काजरोबाचं मंदिर आहे, तिथे म्हणजे अगरबत्ती वगैरे जे ट्रॅव्हल्सवाले वगैरे आहेत ते अगरबत्ती वगैरे लावल्याशिवाय ते पहिल्यापासूनच ते आहे, ते पुढे जात नाही. मालवणमध्ये जर तुमका बुकिंग करूची असत तर यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. किरण नांदोसकर, जरा नंबर सांगा. किरण नांदोसकर नंबर सांगा जरा, नंबर सांगा तुमचा.
हां, बरं, nine five five two
nine
nine five five two seven six five four double seven
हां nine five five two seven six
five four double seven.
five four double seven. तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास. मालवणमध्ये, मालवण ते म्हणजे कुठलं पण मालवण ते राजापूर असलं तरी चालेल. या रूटमध्ये तुम्ही कुठलेही जरी सीट असतात तरी यांच्याकडे तुम्ही बुक करू शकतास. हे इथलं जे गणेश दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचं जे मालवणचं जे ऑफिस आहे ते हे सांभाळतात आणि यांच्याकडे तुम्ही सर्व बुकिंग मालवण ते राजापूर तुम्ही फोनद्वारे करू शकतास. मी कसालमध्ये पोचलो. कसालमध्ये इकडे तुम्ही पार्सल वगैरे असतील ते म्हणजे पार्सल म्हणा किंवा पॅसेंजर म्हणा, कसालमध्ये इथे ब्रिजच्या इथे गाडी थांबता आणि कुठल्याही प्रकारची पार्सल असू दे, मग बाईक असू दे किंवा अन्य कुठलंही पार्सल असलं तरी तुम्ही दुर्गामाऊली ट्रॅव्हल्स Dombivli to Malvan, Malvan to Dombivli तुमची सर्व्हिस चालू असता. इकडे राणे असत, बदलापूरचे सीट यांच्याकडे असतात, राण्यांकडे असतं बदलापूरची सीट.
Office
office बदलापूरचं जे ऑफिस आहे ना ते राणे सांभाळतात. इकडे बघू शकतास तुम्ही, खूप चांगल्या प्रकारची प्रशस्त अशी डिक्की वगैरे हा. ह्याच्यात हे पण जातं ना बाईक वगैरे, बाईक वगैरे पण याच्यातून तुम्ही पार्सल करू शकतास. बाईकचं रेट काय आहे तरी?
किती? पंधराशे.
सो स्कूटी म्हणजे छोटी ॲक्टिवा वगैरे असेल तर पंधराशे आणि मोठी होंडा वगैरे स्प्लेंडर अठराशे रुपये, स्प्लेंडर सोळाशे, म्हणजे गाडीप्रमाणे रेट असत.
अठराशे, सोळाशे.
मी पोचलो इथे कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये सुद्धा पार्सलसाठी पण जागा इकडे भरपूर आहे बघा. कणकवलीमध्ये यांच्याकडेच बुकिंग होता दुर्गा माऊलीची. काय हो राणे, दुर्गा माऊलीची बुकिंग हयच होता दोन्हीकडे. कणकवलीमध्ये तुम्ही गणेश प्रसाद ट्रॅव्हल्स म्हणून आणि इकडे छाया टूर्स अँड ट्रॅव्हल्स या दोघांकडे तुम्ही दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सची जी बुकिंग आहे ती करू शकतास. बदलापूर बदलापूरची जी बुकिंग आहे ना बदलापूर मुंबईमध्ये, त्यांची बुकिंग या राण्यांकडे होता.
कणकवले का?
जरा तुमचा नंबर सांगा.
Nine five nine four double zero double one double six.
हा, तरी पण नंबर मी तुमका स्क्रीनवर देईनच. तर यांच्याकडे बदलापूरमधली जी बुकिंग आहे मुंबईची ती यांच्याकडे होता. गाडी तुम्ही पूर्णपणे इकडे बघू शकतास, एकदम मस्त गाडी हा आणि सीट वगैरे पण व्यवस्थित आहेत, कवर वगैरे व्यवस्थित आहेत आणि पुशबॅक सीट आहेत, म्हणजे मा मागे two by two pushback seat आहेत गाडी. तर चांगल्या प्रकारे तुम्ही या गाडीची जी सेवा आहे ती घेऊ शकतास आणि खूप चांगल्या प्रकारे दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचा आता कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त उंचीवर नेवण्याचं नेऊन ठेवण्याचं काम गणेश पोळ यांनी केल्याने आहे. तर नक्की सेवेचा लाभ घ्यावा. आता गणपतीसाठी बुकिंग वगैरे चालू झालेली आहे, तर मी तुमका ते नंबर दिला आहे, तिथल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याशी बुकिंग करू शकता. आता इथे हॉल्ट दहा पंधरा मिनटं हॉल्टला थांबली आहे, म्हणजे चहा नाश्ता वगैरे जर काही तुमका घेऊचा असत तर इथे अंकिता हॉटेलमध्ये तुम्ही चहा नाश्ता वगैरे म्हणजे जे चांगले हॉटेल्स वगैरे असत आणि तिथेच सगळा नाश्ता, रात्रीचं जेवण वगैरे जेवणासाठी वगैरे थांबवली जातात. गाडीचा लुक तुम्ही बघू शकता, मस्त एकदम लुक आहे गाडीचं. आणि सगळं आतमध्ये सीट वगैरे two by two push back seat असतात. आणि इकडे बघू शकता प्रकाश बॉडी हा,
टायर ढकलायला बरं.
ही माग मागच्या साईडची डिकी आहे, एकदम भरपूर मोठी आहे. पुढे नॉर्मली एवढी डिकी नसता, एवढीच असतं डिकी या खांबापर्यंत, पण आता हिची डिकी खूप मोठी आहे.
सायकल काढायला. सायकल काढू नको, सायकल काढू नको. ती बोल फक्त.
आणि हे टायर याच्यामध्ये टाकले जाणार आहे.
ती बोल फक्त ती.
तर अंकित अंकिता हॉटेलचं हे पूर्ण एरिया, इकडे तुम्ही चहा नाश्ता वगैरे असेल तर इथे घेऊ शकतास. संध्याकाळच्या वेळेत लक्झरी जे असतात ते जास्त करून इथे थांबतात.
वडा घेतो.
हे गणेश पोळ दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे सर्वे सर्व. रात्रीची लाईट लावल्यावर बघा कशी मस्त वाटतात गाडी, अजून पण एक नंबर.
आता आपली गाडी इथे जेवायला थांबली आहे हॉटेल साई दरबारला. जेवणासाठी जे कस्टमर वगैरे असतील तर ते जेवणासाठी इथे थांबतात. बघतात बघा, हे आपले दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे मालक आपले मित्र गणेश पोळ यांची आता ही नवीन दोन लक्झरी आहेत, त्यामधली एक आज निघाली आहे, एक उद्या निघणार. म्हणजे तुमका पटापट जेवूक इथे भेटतला, कारण गर्दी वगैरे कमी असता, त्यामुळे जेवणासाठी इथे गाडी थांबता. आम्ही आता इथे चहासाठी थांबलो हॉटेल वैष्णवी. इथे वाजले आता चार आणि चार वाजता सगळे लक्झरी गाड्या म्हणजे ह्या टायमिंगला जे जे गाड्या येतात ते गाड्या इथे चहासाठी थांबतात. इथून जवळजवळ कोणी फाट्यापासून ड्रॉपिंग चालू झाली आहे. इकडे तुम्ही बघू शकतास कोणी फाट्यानंतर काटाई नाका मानपाडा. आता आम्ही हो मानपाड्यात, मानपाड्याचं मंदिर आहे मानपाडेश्वर मंदिर. आता इथून सगळे जे डोंबिवलीपर्यंत स्टॉप होत ते चालू होतले. कुठे चालला तू? हा, तर मंडळी आम्ही आता फायनली पोहोचलो इथे डोंबिवलीत. डोंबिवलीमध्ये द्वार आपला द्वारका हॉटेलच्या इथे म्हणजे ऑफिस हा जोंधळे शाळेच्या इथे, इकडे इथे ऑफिस हा दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचा. आणि इकडे आता जी पार्सल वगैरे आहेत ती राणे उतरता. तर बाकी गणपती वगैरे बुकिंग गणपतीसाठी बुकिंग वगैरे करूची असतात ना, तर जे नंबर सांगितलेले आहेत त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास. गणेश पोळ यांचा नंबर हा अठ्ठ्याण्णव वीस त्र्याऐंशी सतरा तीस. इकडे सोनो इलो आमचो करवड्यांचो. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा.